Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे शनिवार. काल होऊन गेले धुलीवंदन आणि आज शनिवार आहे. आज माझ्या मुलीला जावईला सुट्टी आहे, त्याच्यामुळे आज जरा माझं निवांतच चाललं आहे बघा.
आणि आपल्या मुलीला नवजीवन मिळेल
पण देवपूजा वेळेवर पहिला देवपूजा असते माझी.
आता अशा कुटुंबियांची संख्या वाढतीये.
हे पहा, देवपूजा झालेली आहे माझी, गजानन महाराजांची पूजा, घराची पूजा आणि
मृत्यूनंतर पुन्हा जगण्याची इच्छा पूर्ण माणूस विज्ञानाच्या ताकदीवर मृत्यूवर का याकडेच आता साऱ्या जगाचं लक्ष लागलंय.
हे
रिपोर्ट.
सगळे बघा आवरून झालेलं आहे. हे आवरण्याचं काम माझ्या मिस्टरांचं आहे. बाहेरचा हॉल आज तर मी फरशी नंतर पुसून घेणार आहे. आता काही सकाळ सकाळ पुसून घेणार नाही आहे, का तर म्हटलं आज काय सगळं होऊ दे, नाश्ता बिष्टा सगळं होऊ दे, काय सांडायचं सांडू दे सासूबाईंना खाली. मी पहिला आता सगळं हे करून घेते, स्वयंपाक करून घेते. ह्यांचा डबा आहे बघा, मी इकडे दोडक्याची भाजी चिरून ठेवलेली आहे आणि मी आज कुकरमध्ये भाजी करणार दोडक्याची, का तर हरभऱ्याची डाळ भिजवली आहे. हे पहा, दोडक्याची भाजी करण्यासाठी हरभऱ्याची डाळ भिजवून ठेवलेली आहे. हरभऱ्याची डाळ घालून भाजी करणार आहे. आणि इकडे हे बघा, चालतं बोलतं लोणचं, कैरीचं चालतं बोलतं लोणचं करून ठेवलं. ह्यांना आवडतं, फक्त त्याला फोडणीच द्यायची आहे. आणि मी इकडे बघा दोडक्याची पहिला भाजी टाकणार आहे कुकरमध्ये. कणिक पण टिंबून ठेवली आहे. पालक उकडलाय. नाश्त्याला काय करायचे, पालकाचे पराठे करायचे. तर पालक उकडून मिक्सरमधनं काढणार आहे. लसणाचे त्याच्यात 5-6 कुड्या घालून जरा मिक्सरमधनं ते मिश्रण काढते आणि मग तिंबता येईल. आज जरा केस धुतलेत, कारण का रोज काय होतं, गडबड गडबड, सकाळी जायचं असतं मुलीकडे, तर आणि डोक्यातही राहत नाही. चला ते केस धुवावेत, डोकं धुवावं, तर म्हणलं आज धुवून टाकावं केस. आता पाडवा पण जवळ आलेला आहे, आवरावरी करायची घराची सगळी. मला 30 तारखेला काहीतरी पाडवा आहे, हां गुढीपाडवा 30 तारखेला आहे. त्याच्या आधी अजून शनिवार रविवार एखादा असेल आहे, अजून पुढचा शनिवार रविवार तर आहे, रविवारीच गुढीपाडवा येतोय. तुम्हाला अजून पुढच्या शनिवार रविवारी सगळी घराची स्वच्छता करून ठेवायची आहे. दोडक्याची भाजी टाकते तिकडे.
काल माझ्या प्राजक्ताला मुलीला, छोट्या मुलीला थोडं बरं होतं. बघू आता काय, एक दिवस बरं असतं तर दुसऱ्या दिवशी पुन्हा चालू होतं तिचं. आज काही ह्यांना सुट्टी नाही, मिस्टरांना आज काही सुट्टी नाही आहे, त्यांना जायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं पहिला भाजी पोळी करून घ्यावी. एकदा भाजी पोळी झाली ना मग नाश्ता करता येतो. नाश्त्याला पण तिंबायचं, तिंबून ठेवावं लागेल. हे पहा इकडं दोडक्याची भाजी टाकलेली आहे. हे बॅडगी मिरचीचं तिखट असल्यामुळे ना तिखट नाही आहे, टाकलं ह्याच्यात. आता बघू. आणि भाजी पण जरा जास्तच आहे, त्यात टाकते मीठ आणि थोडंसं गूळ. सासूबाई गेले आंघोळीला, तोपर्यंत इकडं पोळ्या करून घेते आणि नाश्त्याचं तिंबून ठेवणार आहे. बघा सोन्याच्या किमती भाव किती वाढलेत. आज 11,000 सोनं वाढलेलं आहे. बरं झालं आम्ही त्या दिवशी केलं.
3 दिवसात.
3 दिवसात वाढलं का?
आज 1100नी वाढलं.
अरे 1100 नाही का 11,000?
11,000नी वाढलं 3 दिवसात, पण आज 1100नी वाढलं.
हां, 1100 वाढलं. 11,000 वाढलं, 3 दिवसात 11,000 वाढलंय. आता काय घेणं शक्य आहे बाबा. त्यावेळेस उगी बीसी लावली म्हणून ते तेवढं झालं तरी, नाहीतर करणं शक्यच नाही आता. हे बघा इथं मिक्सरमधनं मी पालक बारीक केले, त्याच्यामध्ये घातलेले लसूण. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये तीळ, जिरे, मीठ, हळद हे सगळं घालून तयार ठेवलेले आहे. तिखट, फक्त तिखट नाही घातलं, कारण की फक्त हे काय ह्याच्यामध्ये लसूण घातल्यामुळे त्याच्यात थोडा तिखटपणा येतो. सपकच करणार आहे मी. हे बघा इथं मी ना ह्याचं पीठ तिंबून ठेवलं आहे पालकाच्या पराठेचं. आता पहिलं इकडे पोळ्या करते.
आणि भाजी झाली बघा तयार. हे पहा, दोडक्याची भाजी डाळ घालून केली. पोळ्या करते. मग गजानन महाराजांना नैवेद्य दाखवायचे मला अजून. बघा तेवढ्या पोळी एवढी झाली की झाल्या पोळ्या झाल्यात माझ्या पूर्ण. मग हे बघा अशी फुगली पोळी. आणि पहिला गजानन महाराजांना नैवेद्य दाखवणार आहे आणि मग सासूबाईंना देणार आहे. सासूबाई आता 9 वाजलेत बघा. पटदिशी आवरते, सासूबाईंना पण द्यायचंय. या दिवसामध्ये बघा चटका फार बसतोय, हाताने काढायला गेले पोळ्या. म्हणजे सवय हातानेच पोळी काढायची, उलटनं वापरायची सवय नाही आहे, त्याच्यामुळे जास्त या दिवसात चटके बसतात. चला एक पराठा पहिला करून घेणार आहे आणि मग नैवेद्य दाखवते. मिस्टर गेलेत आंघोळीला, त्याच्या आतच सगळं व्हायला पाहिजे पटपट. हे बघा इथं गजानन महाराजांना नैवेद्य झालेला आहे माझा. आणि सासूबाईंना पण हे बघा पालक पराठा दिलेला आहे. ते सासूबाई नाश्ता करतील, त्यांना थोडं तेल घालते. आणि चटणीमध्ये आज ना नेमकं दही नाही आहे, दही कालच लावलेलं आहे तर दही नाहीच आहे, खाण्यासारखं दही आहे, नाही दही नाही आहे. आता हे लोणच्याला काय करते, फोडणी देते चालतं बोलतं लोणच्याला, आणि मग सासूबाईला देता येईल. हे बघा हे लोणचं कट्टा पण आवरायचा राहिला आहे, किचन कट्टा आवरायचा आहे. तूप घातलंय, तूप सांडेल अंगावर, ते एकमेकावर तूप हे करा. चला हे बाहेर आंघोळीवरनं बाथरूमधनं बाहेर येईपर्यंत मला करायचं आहे आता डबा पॅक, टिफिन त्यांचा. हे बघा त्यांचा टिफिन भरून ठेवते आता. हे बघा यांची झाली आंघोळ आणि इकडे माझं पराठे करणं चालू आहे, ह्यांना देते. आणि याच्यावर घातलेले बटर, मिस्टरांना आवडतं बटर.
त्यांना म्हणा तरुण शेठ बाहेर आहे, संघटनेला फोन करा म्हणा.
चला
मी बोलतो सगळं
आता थोडंफार बघा दही किती अगदी एवढं एवढं लावलेलं आहे.
ऑर्डर घेऊ नको ना.
हे पहा जास्त अजून दही नाहीच आहे, कालच लावलेलं आहे, पण मिस्टरांना दह्याशिवाय होणार नाही, विचारते मी.
त्यांना म्हणा मला फोन करा, तुम्ही कुलकर्णी साहेबांना फोन करा म्हणा.
चटणी पण आहे,
जातो मी सांभाळून घेतो.
अगदी थोडी चटणी देते कारण की त्यांचं आज पोट ना बिघडलेलं आहे.
त्यामुळे ते जास्त करायला लागले.
आणि त्यांचं बघा फोनवर बोलणं चाललं केवढं मोठ्याने.
म्हणजे तू तिथं कोलतो.
चला आता दुसराही पराठा झाला आहे ह्यांच्यासाठी.
हा जाऊ दे, हा जाऊ दे.
तव्यावरच ठेवते म्हणजे गरम राहील.
नाही नाही, त्याचं काय झालं तुला सांगतो.
हे बघा, विचारते मी.
मागच्या आठवड्यातली ऑर्डर होती, माल त्याचा.
हे पहा, बघा विरांश आलेला आहे. माझी कामं सगळं आवरलेत. अरे बापरे, कसला आवाज आला. तर विरांश आलेला आहे इकडे आणि <laughs> विरांश घाबरतो कसा माहिती का, ते आवाज येतो ना. हे बघा कसं माझ्या मांडीवर येऊन झोपलंय. कामाचा आवाज येतो नाही तर कामं चाललीत तर लगे विरांश माझ्या मांडीवर येऊन झोपलं. गो बाई, नको नको गो घाबलू, नको गो घाबलू माझे पिल्लू. कसे घाबरतं बघा बघ बघ, कसे घाबरतं का माझं बाळ, कसे घाबरतं. विरांशने काय खाल्लं? विरांशने सांग, तू काय खाल्लं सांग ना. हां, ॲब्रोज करायचे त्यांनी. अगो बाई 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 बाई, ॲब्रोज करायचे का? अगो बाई, हे बघ, हे बघा विरांश माझ्या ॲब्रोज करतो. अगो बाई, विरांश ॲब्रोज करतो. अगो बाई, विरांश बघा ॲब्रोज करतो आजीचे. करा करा करा. कशी करते आजी, कशी करते मम्माचे ॲब्रोज? अशी करती, अशी करती, अशी करती. अगो बाई, अशी करती. <laughs> सुंदरी कशी करते? अशी करते आजी, अशी करते. डोळे, हो डोळे बंद करायला सांगती, अशी करती. आ <laughs> सुंदर आहे ग माझे, सुंदर बाळ आहे ग ते. ओ बाई, टिक्की हो, छान शेप द्या आमच्या ॲब्लोच्या. तुला येतो का ॲब्रोच करता? विरांशी मम्मा गेली डी मार्टला आणि विरांशला इथं सोडून गेलेली आहे. आज शनिवार असल्यामुळे कसं डी मार्टला काय काय सामान पण आणायचं तिला, कामं आहेत बाहेरची. आणि मी त्याला ना खेळायला माझ्या ॲब्रोचं थ्रेड दिलेला आहे. तर बघा कसं करतो तो, ते बघा कसं करतो, कसं करतो बघा विरांश कसं करतो. हाय कर, हाय हाय सगळ्यांना म्हणावं. हाय कर, हात कर, हात कर असे, हाय कर, नीट करा हात, हाय म्हणा, हाय हाय म्हण. हां, <laughs> माझं नाव विरांश म्हण. हां, विरांश नाव आहे. हो, मी विरांश स्कूलला जाणार आहे. हो, स्कूलला जाणार आहे. <laughs> माय नेम म्हण, माय नेम म्हण, म्हण ना सोना. My name is Viransh. हां, my name is Viransh. <laughs> सगळे येतं आमच्या विरांशला. सगळा अभ्यास पण करतो तो. कसा अभ्यास करतो नाना? 1 2 3 4 म्हणतो. तुम्हाला येत नाही, आमच्या विरांशला सगळं येतो. 1 2 3 4, 1 2 3 4 5.
सिक्स, सिक्स नंतर
0
हां 7 8 9.
8 10.
ओके. बघा बरं, बघा बरं, सगळे येतं त्याला.
8
ABCD पण म्हणतो तो. ABCDEFG म्हण म्हण सोना. HIJKLMNOPLMNOPQ. पुढे काय? RSTUVWXY.
8.
हां Z. बघा सगळं येतं त्याला, फक्त म्हणत नाही तो, सांगत. त्याला पोएम येतात, सगळं येतं विरांशला आमच्या. फार हुशार आहे विरांश. चला तर भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. म्हण म्हणू सगळ्यांना बाय बाय, टेक केअर म्हणा म्हणा. पुन्हा भेटूया नवीन व्लॉग्समध्ये.
Police.
भेटूयात.